एकोणतीस ऑगस्ट मुंबईला धडकणार मराठा वादळ, घोंगावणार मुंबईच्या समुद्र किनाऱ्यावर. बीड येथे बैठक नाही तर प्रचंड अशी जाहीर सभा, इशारा सभा मनोज जरांगे पाटील यांनी घेतली. या सभेतलं भाषण ऐकून शरद पवार, एकनाथ शिंदे यांच्यासारखे दिग्गज नेते देखील चक्रावलेले असणार की रणनीतीच्या बाबतीत हा तर आपलाही बाप निघालेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या एकूणच राज्यातले पक्षाचे सर्वोच्च नेते म्हणून आणि सरकारचे प्रमुख म्हणून त्यांना धडकी भरलेली असणार. एकोणतीस ऑगस्टला मुंबईमध्ये जे होणार आहे त्याला सामोरं कसं जायचं यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राजकीय दृष्ट्या जी रणनीती आखलेली आहे आणि ती कशा प्रकारची आहे, त्यांनी किती विचार केलेला आहे, किती बारीक विचार केलेला आहे, याचे अनेक उदाहरणं त्यांनी दिलेले आहे की एकनाथ शिंदे यांच्यावर कशा प्रकारचा कंट्रोल आहे. शरद पवार यांनी मंडल ओबीसी यात्रा जरूर काढली, ते आमच्या पाठीशी आहेत, त्यांचं नाव न घेता अनेक असे संदर्भ जरांगे पाटील यांच्या भाषणातून समोर येतात. मग शेतकऱ्यांना कर्ज माफ केलंच पाहिजे. मग शेतकरी काय फक्त मराठा शेतकरी नाही तर तो ओबीसी देखील आहे, हे सांगत मनोज जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना कोंडीत पकडलेलं आहे आणि ते कसं या संदर्भात आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. एक तटस्थ भूमिकेतून एक स्वतंत्र पत्रकारिता म्हणून आपण चर्चा करत असतो. हे बघा, एकोणतीस ऑगस्ट अंतरवाली सराटीमध्ये जो काही लाठीमार झाला, हरिपाठ म्हणणाऱ्या महिलांचे डोके फोडले गेले आणि त्यामुळं जो असंतोष, जो दाह निर्माण झाला मराठा समाजाच्या मनामध्ये, तो अजूनही शांत झालेला नाही, हेच या इशारा सभेतून दिसून आलेलं आहे. अंतःकरणाला, या गरजवंत मराठ्यांच्या अंतःकरणाला पीळ पाडणारं भाषण, ते आवाहन अगदी माया बापड्यांनी आपल्या घरामध्ये जर कोणी पुरुष आहे तर त्याला उठवलं पाहिजे, त्याला मुंबईला पाठवलं पाहिजे, इथपासून त्यांनी अनेक गोष्टी विशद केलेल्या आहेत.
त्याचबरोबर एकनाथ शिंदे आणि शरद पवार यांचंच बळ आहे मनोज जरांगे पाटील यांना, असं ओबीसी नेते वारंवार आता सांगायला लागलेले आहेत. त्याच्यामध्ये तथ्यच नाही असं कधीही म्हणता येणार नाही. आणि मग त्यासाठीच जसं जरांगे पाटील यांनी म्हटलेले की पोळ्याच्या दिवशी खांदे पालट खांदे बदल केला जातो बैलांमध्ये, त्याप्रमाणे नावं बदलले. चंद्रकांत पाटील म्हणजे अजित पवार ज्यांना चंपा चंपा म्हणायचे, चंद्रकांत पाटील एकेकाळ, त्यांना बाजूला केलं आणि राधाकृष्ण विखे यांना मंत्री उपसमितीचा अध्यक्ष केलं. मग त्यामध्ये उदय सामंत आहेत, गिरीश महाजन आहेत, दादा भुसे आहेत, वेगवेगळे त्याच्यामध्ये नेते आहेत. मग आता जास्त करून तत्कालीन मुख्यमंत्री देवे एकनाथ शिंदे यांनी ज्या पद्धतीने मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचं वजन वाढवलं, म्हणजे आंतरवाली सराटीमध्ये एकदा ते उपोषण सोडवायला आले स्वतः मुख्यमंत्री म्हणून, त्यानंतर मुंबईला ज्या वेळेला धडक हा मराठा मोर्चा ज्या वेळेला निघाला होता त्यावेळेला नवी मुंबईला तो अडवला, तिथे मुख्यमंत्री गेले. एकनाथ शिंदे यांनी तो अध्यादेश ठेवला. आता तो काय वगैरे तो त्याच्यावर भरपूर चर्चा झालेली, पण तो हातामध्ये ठेवला आणि हा मोर्चा माघारी परतला होता. आता मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांची काय जबाबदारी आहे? आता पुण्याला म्हणजे जुन्नर शिवनेरी किल्ल्याच्या आसपास तो मुक्काम पडणार आहे, तिथं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जाणार आहेत का समोर आणि सांगणार आहेत का मी कर्जमाफी करतोय, मी विधानसभा निवडणुकीच्या वेळेला सातबारा कोरा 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 करणार, आता तो करतोय, असं ते गणपती बाप्पाचं नाव घेत सांगणार आहेत का? त्याच्यानंतर एकनाथ शिंदे यांचे शिलेदार जसं आंतरवाली सराटीमध्ये जे जखमी झाले होते त्यांच्यावर उपचार करण्यापासून आणि मग सगळ्या प्रकारची रसद पुरवण्यापर्यंत जे काही त्या एकनाथ शिंदे यांच्या शिलेदारांनी काम केलेलं आहे, म्हणजे शिंदे सरकार मराठा सरदार हे जे काही फलक लागले होते ते सगळं लक्षात घेऊन आता ज्या वेळेला ही खांदे पालट झालं उपसमितीमध्ये त्यावेळेला हे मंत्री नेमलेले आहेत उदय सामंत यांच्यासह. आणि आता मग जे काही खलबत झाले दोन दिवसापूर्वी वर्षा बंगल्यावर, दोन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना सोबत घेऊन मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यावर चर्चा केली की आंदोलन हाताळायचं कसं. मग आता तुम्ही जबाबदारी घ्या, तुमचं नाव झालेलं आहे, मनोज जरांगे पाटील तुमचं ऐकतात आहे, आणि आपण असं करू, आता आमच्या भारतीय जनता पार्टीमध्ये जरी आयात झालेले आहेत अस्सल काँग्रेसी नेते राधाकृष्ण विखे पाटील आणि ते आता भाजपवासी जरी झालेले आहेत तरी ते मराठा आहेत आणि एकेकाळ विरोधी पक्ष नेते असताना त्यांनी ओबीसी प्रवर्गातून मराठा आरक्षण द्यावं अशी मागणी केलेली आहे. आणि इतकंच नाही, विधानसभा निवडणुकीच्या वेळेला हे राधाकृष्ण विखे पाटील अंतरवाली सराटीला मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी देखील गेलेले होते. मग आपण त्यांना करू. आणि उदय सामंत, तुम्ही एरवी पण म्हणता मी तिकडं चाललो होतो जालना जिल्ह्यामध्ये, मग ते छत्रपती भवन बाजूलाच होतं, मग मी ते गेलो, मनोज जरांगे पाटील यांना भेटलो वगैरे वगैरे, असं जे तुम्ही कधी पहाटे भेट, कधी दुपारी भेट, कधी संध्याकाळी भेट, हे जे काही केलेलं आहे, आता ती तुमची जी मैत्री आहे त्या दृष्टीने मनोज जरांगे पाटील यांच्या बरोबर ती आता कामाला आणा असं मुख्यमंत्र्यांनी आता सांगितलेलं आहे. आणि मग नुसतं नाव समोर येत आहे की शिंदे सरकार, शिंदे शिंदे, एकनाथ शिंदे यांची जी काही राजकीय दृष्ट्या जी काही गोची करण्याचं काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून जे चालू आहे आणि त्याची जी काही जाहीरपणे जी काही वाच्यता वेगवेगळे उदाहरणं देऊन केली जात आहे, मग आता तुम्ही आंदोलन हाताळा. आणि मला माझ्याबद्दल तर आंतरवाली सराटीमधल्या त्या लाठी मारापासून जो काही राग मराठा समाजामध्ये आहे, मनोज जरांगे पाटील मला एकेरी बोलतात, राजकीय करिअर खलास करू तुझं वगैरे अशा पद्धतीची ती भाषा वापरतात. मी मात्र एकाही शब्दाने उत्तर देत नाही, कारण मी मुख्यमंत्री आणि मला समजतं की कोणाच्या भावना कशा प्रकारे हे करायचं. त्याच्यामुळे तुम्हाला तुम्ही आता ती जबाबदारी घ्या. आणि गृह खातं जे आहे ते तुम्हाला देण्यात आलेलं नाहीये, माझ्याकडेच ते खातं आहे. त्याच्यामुळे माझी जी जबाबदारी आहे ती जबाबदारी ती पार पाडत असताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तुम्ही आम्हाला सहकार्य केलं पाहिजे अशी अट वर्षा बंगल्यावर टाकली गेलेली आहे. एरवी तर जे काही आर्थिक घोटाळे, मंत्री वगैरे हे सगळं ते जाहीर, सगळे ते बाहेर कागद पुरवणं, प्रसार माध्यमांना देणं, विरोधी नेत्यांना देणं, हे सगळं झालेलं आहे. याच्याबद्दल कुणी बोलत नाही. आणि मग काय बोललं जात आहे की या आंदोलनाच्या मागे कोण आहेत, तर ते शरद पवार. मग शरद पवार आहेत, परंतु एकनाथ शिंदे हे या आंदोलनाच्या मागे आहेत असं कोणी भारतीय जनता पार्टीचा नेता मुद्दामून बोलत नाही. त्याचे कारण अनेक आहेत, कारण की आता सरकारमध्ये आणि मग असं आपल्याच सरकारला कोंडीत पकडणारा हा जो काही मराठा मोर्चा आहे, हे जे वादळ घोंघवणार आहे ते रोखत असताना तर आपली आता जबाबदारी की तुम्ही या. आणि मग ज्या वेळेला मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे काम करत होते, ज्या वेळेला शिवबा संघटनेचे एकेकाळचे मनोज जरांगे पाटील यांच्याशी ते बोलत होते, मग हैदराबाद गॅझेट वगैरे ते सगळी चर्चा झाली होती. मराठवाड्यापुरतं आपण कुणबी म्हणून मराठा समाजाला आरक्षण देऊ शकतो अशा पद्धतीने ते निर्णय जवळपास त्यांचा निश्चित झाला.
मग आता तसं काही करता येणार आहे का आपल्याला, याचा विचार केला पाहिजे. हे सगळी चर्चा ही सगळी झालेली आहे. आता राहता राहिला प्रश्न मुंबईमधली गर्दी, गणपती उत्सव, हे सगळं आहे. आता राज्य शासनाने ठरवलेलं की गणेशोत्सव साजरा करायचा, मग गावागावामध्ये तो केला जाणार आहे. विशेषतः बीडसह मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांमध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी त्याची जोरदार तयारी सुरू केलेली आहे की जेणेकरून मराठा समाज हा मुंबईला निघणार नाही, त्यांना तिथंच कुठंतरी आपण हे केलं पाहिजे. गणपतीची शपथ हाच विघ्नहर्ता आहे वगैरे वगैरे ते सगळं वातावरण तयार केलं जात आहे. पोलीस जे चौकशी करत आहेत, किती गाड्या निघणार आहे, तुम्हाला गाडी कोण देणार आहे, तुमची राहण्याची व्यवस्था कुठं होणार आहे, हे याचा सगळा सर्वे चालू आहे. ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत ते कोण कोण ते गुन्हेगार, तेरा हजारच्या वर आंदोलकांवर ते गुन्हे दाखल आहेत, ते अजून मागे घेतलेले नाही, त्याच्याबद्दल काय हे सगळं ते बोललं जात आहे. मग अशा सगळ्या एकूण परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीला मनोज जरांगे पाटील यांनी उभं केलेलं जे आंदोलन आहे ते प्रचंड असं भारी पडलेलं आहे. म्हणजे लोकसभा निवडणूक ज्या वेळेला झाली होती त्यावेळेला मराठवाड्यात भाजपचा खासदार निवडून आला नाही, मात्र शिवसेनेचा खासदार छत्रपती संभाजीनगरमध्ये निवडून आले, इतर ठिकाणी आले नाही. मग आता मनोज जरांगे पाटील आमचे मामा मामा भुमरे मामा वगैरे, आणि मग जे मंत्री होते मग ते उजूक त्यांना संधी मिळाली, मग ते खासदारही झाले. मग हे जे राजकीय यश एकनाथ शिंदे यांनी मिळवलं या मराठवाड्यामध्ये, मग त्याच्यानंतर विधानसभा निवडणूक आली, विधानसभा निवडणूक आपण लढवली पाहिजे. मग मराठ्यांची एवढी मतं, बत्तीस टक्के समाज मराठा आहे वगैरे वगैरे, ते सगळं किती मतदार आहेत, मग सरकार उलथून टाकू वगैरे अशी भाषा मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केली होती. मग इच्छुक उमेदवार आले, काय करायचं, शेवटच्या क्षणी त्यांनी ठरवलं की ही निवडणूक लढवायची नाही. आणि मग ते जे इच्छुक उमेदवार होते ते सगळे नाराज झाले. आणि मग त्यांची गो हे निर्णय घ्यायला जरांगे पाटलांना यांना कोणी भाग पाडलं होतं तर ती भाजपची खास रणनीती होती. ती काय रणनीती होती की बटेंगे तो कटेंगे. म्हणजे ते काय झालं होतं, ही जी काही लागलं म्हणजे जे काय शे हजार पंधराशे जे काही कीर्तनकार आहेत ते सांगायला लागले बटेंगे तो कटेंगे, गावागावामधून सगळा तो संदेश दिला गेला. त्याचं कारण ते नोमानी मुस्लिम धर्मगुरू कडवे पुन्हा, आणि मग ते आंतरवाली सराटीमध्ये आले. मग जरांगे पाटील यांनी एक नवीन सामाजिक अभियांत्रिकीकरण, सोशल इंजिनिअरिंग करायचा प्रयत्न केला.
की अशी म्हणजे दलित, मुस्लिम आणि मराठा अशा पद्धतीने करायचा प्रयत्न केला. त्या त्याला छेद द्यायचा कसा, तर बटेंगे तो कटेंगे. आणि मग कीर्तनकार, प्रवचन सगळे ते सुरू झाले आणि त्याच्यामध्ये ते जिंकले. कोण? भारतीय जनता पार्टी जिंकले. इकडे निवडणुकाही लढवल्या नाही. आता काय, आता चार पाच महिन्यामध्ये या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. मग आपल्याला ओबीसी संघटन केलं पाहिजे. जेवढं आपण विरोध करू, जेवढ्या ह्या मागण्या मनोज जरांगे पाटील यांच्याशी संवादच करायचा नाही मुख्यमंत्री या नात्याने. संवाद कुणी करायचा आहे? या उपसमितीने करायचा आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संवाद करायचा आहे, त्यांच्या मंत्र्यांनी करायचा आहे आणि जमलंच तर अजित पवार यांनी देखील करायचं आहे. आपण बोलणार नाही. हे हे जे आहे, हा जो विसंवाद जाणीवपूर्वक निर्माण केला गेलेला आहे, त्याचं कारण काय? त्याचं कारण हे सरळ असं आहे की ओबीसी म्हणजे ओबीसीचं गोव्याला अधिवेशन असो, जसं पूर्वी नागपूरला होतं विधानसभा निवडणुकीच्या वेळेला, मग तिथं ते गेले, तिथं ते बोलले होते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस की आमच्या डीएनए मध्ये ओबीसी समाज. इकडे गोव्याला तेच बोलले. आणि मग आता काल परवाच्या एकोणतीस ज्या जातींना ओबीसी मध्ये समाविष्ट त्याच वेळेला जे केलं तो विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान, त्यांना आता काय केलेलं आहे तीन चार महिन्यांपूर्वी त्यांना हे केलेलं आहे की आता केंद्रीय सूचीमध्ये ह्या सगळ्या जातींचा समावेश केला पाहिजे अशी शिफारस केंद्राला केलेली. मग आता हे सगळं लक्षात घेता आता ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये ओबीसीचं मतदान एकवटलं पाहिजेत आपल्या बाजूने, त्यासाठी आहे. मग जर जर आपल्याला काहीही करून किती आपण आडाखी मानले, आपले सगळे पत्ते एक्सपोज झाले तरी देखील आपला फायदाच होणार आहे. कारण की जसं जरांगे पाटील यांनी भाषणामध्ये आज इशारा सभेमध्ये सगळे जे सांगितलं की फडणवीस नीती राजकीय काय, अतिशय कटू शब्दामध्ये त्यांनी टीका केली. एकनाथ शिंदे यांना कसं आणलं, अजित पवारांना कसं आणलं, मग त्यांच्या मंत्र्यांना कसं काम करू दिलं जात नाही, मराठा समाजाला मदत करू नका, काही मदत करायला गेलं तो उगाच नाव यायचं समोर. कारण की जे ओएसडी नेमलेले आहेत, ओएसडी हे सगळे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने ठरवून दिलेलं आहे की आमचे स्वयंसेवक नेवा, त्यांना पगार द्या, आणि मग ते त्या पद्धतीने केलेलं आहे. मग आता जे काही सगळं नियंत्रण आहे अजित पवारांच्या मंत्र्यांवर, एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यावर, तो ओएसडी मार्फत, म्हणजे काही ओएसडी तुम्ही परस्पर नेमू शकत नाही, खाजगी सचिव नाही वगैरे काहीच करू शकत नाही, तर या यांच्या मार्फत कसं केलं जात आहे हे सगळं दाखवून दिलेलं आहे. आणि मग तुम्हाला जर आम्ही खरेदी करू शकतो तर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकामध्ये शेवटी काही काही अपवाद जर सोडले मोठ्या शहरांमध्ये, मुंबई, पुणे, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, इकडं तिकडं तिकडं पक्षाचं चिन्ह ते लावलं जाईल, पण ग्रामीण भागामध्ये हे काही लागणार नाही. पंचायत समिती आहे, जिल्हा परिषद आहे, याच्यामध्ये नाही चालणार. मग जो कोणी निवडून येईल तो आपलाच, आणि विकत घेण्याची क्षमता आपल्यामध्ये पूर्ण आहे. आपण जर एवढे मोठमोठे आमदार खासदार जर घेऊ शकतो तर हे बाकीचे निवडून आलेले सदस्य देखील आपण घेऊ शकतो. त्याच्यामुळे निर्धास्त राहायचंय आणि हे त्या निर्धास्त राहून या जरांगे पाटील यांचा जो धड हे जे धडकणार आहेत मुंबईमध्ये, त्या अर्थाने ते सगळं बघायचं आहे. मग आता चंद्रकांत पाटील म्हटले तुम्ही वही पेन पेन्सिल घेऊन या, समोर बसा. म्हणजे ज्या वेळेला मंत्री उपसमितीचे अध्यक्ष होते त्यावेळेला संदीप शिंदे समितीबरोबर चर्चा केली आणि तिथेही तुम्ही या असं एकदा ते चंद्रकांत पाटलांनी केलं होतं. आता जरांगे ज्या वेळेला संदीप शिंदे समितीचं शिष्टमंडळ काल परवा इकडे येऊन गेलं मराठवाड्यामध्ये, त्यावेळेला जरांगे पाटील व्यक्तिशः न तर त्यांनी शिष्टमंडळ पाठवलं, त्यांना जे काय म्हणायचं ते म्हणणं मांडलेलं आहे. म्हणजे अशा वेगवेगळ्या पद्धतीने हे आंदोलनाची हवा कशी काढता येईल याचा प्रयत्न होणार आहे. आणि जसं सुरुवातीला म्हटलं की जसं एकनाथ शिंदे सामोरे गेले होते, आपला कुठलाही अहंकार वगैरे हे सगळं बाजूला ठेवून एक समाजाची भावना लक्षात घेऊन आणि छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करून सांगितलं होतं की मी मराठा समाजाला आरक्षण देणार, मी देखील शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी देखील त्याच समाजातून आलेलो आहे, हे जाहीरपणे एकनाथ शिंदे बोलले होते. आणि नेमकं देवेंद्र फडणवीस हे ओबीसीची बाजू लावून धरत होते आणि मग त्याला जे काही जातीय रूप वगैरे ते तर ते तसं कोणी देऊच नाही, परंतु ते दिलं गेलेलं आहे. आणि आता ह्या एकोणतीस तारखेचं काय होणार आहे, या सत्तावीस ऑगस्टला हे सगळे गणपती बाप्पा घेऊन निघणार आहेत मुंबईमध्ये, त्या मुहूर्तावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे कर्जमाफीचा निर्णय जाहीर करू शकतात. संदीप शिंदे समितीवर जरांगे पाटील आपण या चर्चा करा असं म्हणू शकतात. सारथीने आतापर्यंत काय केलेलं आहे त्याच्या जाहिराती पुन्हा एकदा ते देऊ शकतात. हे सगळं काही होऊ शकतं. आणि विशेष म्हणजे पोलीस यांना विशेष सूचना आहे, तुम्ही जरी चौकशी करताय तरी पण भडका उडेल असं काही अशा पद्धतीने दडपशाही किंवा काठ्या वगैरे हे काही वापरू नका, बंदोबस्त जरूर ठेवा.
ह्या सगळ्या सूचना गेलेल्या आहे. अतिशय संवेदनाक्षम अशी परिस्थिती maharashtraमध्ये निर्माण झालेली आहे. वेळ पडली तर केंद्र सरकारच्या म्हणजे सी आर एफची देखील मदत घ्यावी लागणार आहे. ह्या अशा सगळ्या गोष्टींचा विचार गृह खात्याने निश्चित केलेला आहे आणि गृह खातं अर्थातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आहे. ते कशा पद्धतीने सामोरं जातात आणि जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीने मराठा समाज आपल्या मागं एक म्हणजे एक केलेला आहे, गरजवंत मराठा समाजाच्या सगळ्या भावनाचा आदर ठेवत त्याची कदर करत ते ज्या ज्या पद्धतीने आव्हान करत आहे आणि गर्दी ही कमी व्हायला तयार नाही, यामुळं धडकी भरलेली आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.